नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पौष्टिक असे डिंकाचे लाडू. थंडीसाठी उपयुक्त हे लाडू या पद्धतीने एकदा करून बघा. येथे मी किसलेलं खोबरं अडीचशे ग्रॅम आणि वाटीने म्हणाल तर दीड वाटी खोबरं घेतलं आहे आणि हे किसून घेतलं आहे. तसेच खारीक मी पन्नास ग्रॅम घेतले आहे. काजू शंभर ग्रॅम घेतले आहेत. बदाम शंभर ग्रॅम घेतले आहेत आणि पिस्ता आपल्याला येथे चाळीस ग्रॅम लागणार आहे. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. तसेच मी किलो आणि कपाच्या मापाने एक कप घेतले आहेत.
खजूर पाव.
तसेच डिंक मी येथे पन्नास ग्रॅम घेतला आहे. आता आपल्याला तूप येथे शंभर ग्रॅम लागणार आहे. आता एका कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला आधी डिंक तळून घ्यायचा आहे. एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला थोडा थोडा डिंक टाकून येथे तळून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी येथे सर्व डिंक तळून घेतला आहे. आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला आणि त्याच तुपामध्ये बदाम पण चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. आता बदाम आपले चांगले भाजल्यानंतर आपल्याला काजूही याच प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. एकदम आपल्याला हे डाग पडेपर्यंत खरपूस असे भाजून घ्या. हे बघा, आपले बदाम भाजून झाले आहेत. आता त्याच कढईमध्ये आणि त्याच तुपात आपल्याला काजूही भाजून घ्यायचे आहेत. येथे मी थोडीशी खसखसही घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार खसखस घेऊ शकता. हे बघा, आता आपले काजूही चांगले भाजून झाले आहेत. आता काजू चांगले भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून तेही खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खोबरं आपल्याला लालसर होईपर्यंत येथे भाजून घ्यायचे. ते बघा, आपले खोबरे आता भाजून झाले आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये खसखस टाकून थोडीशी परतून घ्यायची आहे. खसखसला आपल्याला जास्त लालसर न करता फक्त गरम करून घ्यायचे आहे. आता हे जिन्नस सगळे आपल्याला गार करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक म्हणण्यापेक्षा ओबडधोबड करून घ्या. येथे मी मिक्सरच्या भांड्यात खजूर टाकून ते आधी बारीक करून घेतले आहेत आणि आपल्याला डिंक वाटीच्या साह्याने थोडा थोडा फोडून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये बारीक केलेला खजूर टाकून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी इथे मोठा मोठा डिंक ठेवला आहे.
आता याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सर्व बदाम टाकून घ्यायचे आहेत. तसेच त्याच्याबरोबर आपल्याला काजू आणि पिस्ताही टाकून घ्यायचा आहे. ते आपल्याला जास्त बारीक न करता मोठं मोठंच हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खाताना आपल्याला याचा फ्लेवर येण्यासाठी आपल्याला हे बारीक करून घ्यायचं नाही. एकदम छान असे बिना पाकाचे आपल्याला हे डिंकाचे लाडू करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे खजूर घेतला आहे. शुगर असणाऱ्या माणसांसाठी हे पौष्टिक असे लाडू एकदा करून बघा. हे बघा, आपले ड्रायफ्रूट सगळे बारीक करून झाले आहेत. आता आपल्याला खारीक बारीक करून घ्यायची आहे. येथे तुम्ही खारीकची पूडही वापरू शकता. हे बघा, खारीक ही आपली चांगली बारीक झाली आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने हे सर्व एकजीव करून आपल्याला येथे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, मी येथे एकदम असे दोन्ही हाताने दोन्ही हातावर क्रश करत हे एकजीव करून घेतलं आहे. या पद्धतीने एकदा लाडू करून बघा, एकदम छान आणि प्रमाणशीर आपले लाडू तयार होतील. आता येथे मी सर्व लाडू करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की आपले लाडू कसे झाले आहेत. माझे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हे बघा, आपला लाडू एक तयार झाला आहे आणि आता सगळे आपले लाडू तयार झाले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.